गडहिंग्लज शहरातील जाहिरात होर्डिंगचं शासकीय स्ट्रक्चरल ऑडिट करावं, तुर्तास होर्डिंग्जना परवानगी देऊ नये, शहरातील नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देऊन नगरपरिषदेनं होर्डिंग्जबाबत कठोर नियमावली बनवावी अशी मागणी मनसेनं केली आहे. मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आलं. गडहिंग्लज शहरात एकूण पंचेचाळीस होर्डिंग्ज आहेत. त्यापैकी पंचवीस होर्डिंग बेकायदेशीर असल्याचं मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी आठ जुलैच्या बैठकीत स्पष्ट केलंय. उर्वरित वीस होर्डिंग्जबाबत कायदेशीर बाबी तपासून नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत असणारी मुदत कायम ठेवल्याचं त्यांनी सांगितलं. पण या वीस होर्डिंगपैकी काही होर्डिंग आजही धोकादायक स्थितीत उभे असल्याचा दावा मनसेनं केलाय. या होर्डिंगचं खाजगी स्ट्रक्चरल ऑडिट झालंय. त्यानुसार गडहिंग्लज शहरातील बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या मैदानालगतचं होर्डिंग मुलांच्या जीवितासाठी धोकादायक ठरण्याची भीती आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता आणि नगर अभियंता यांनी संयुक्तरित्या होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशी मागणीही मनसेनं केली आहे. वीस होर्डिंग नगरपरिषदेच्या खुल्या जागेवर भाडेपट्ट्यांनी घेतलेल्या जागेवर आहेत. भाडेपट्ट्याची मुदत नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेर आहे. संबंधित होर्डिंग धारकांना स्ट्रक्चरल ऑडिटबाबत सूचना दिल्या होत्या. त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट जमा केल्यानं नगरपरिषदेनं नियमानुसार परवानगी दिली आहे अशी माहिती मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी दिली.